नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. मित्रांनो, digital सात बारा dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला पेमेंट फेल्डचे बरेच इश्यू आपल्याला आढळतात. तर ते पेमेंट तुम्हाला परत कसे मिळवायचे हेच मी या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर लॉग इन व्हायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे डॅशबोर्डवरती बरेचसे ऑप्शन्स दिसतील. तर तुम्हाला येथील पेमेंट स्टेटस या ऑप्शन्सवर क्लिक करायचे. पेमेंट ऑप्शन्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन सूचना पाहायला मिळतील. If payment status is blank against P R N number, please use check payment status. तर तुम्हाला इथे ब्लँक म्हणजे इथे सक्सेस दिसत आहे, ते तुम्हाला P R N number copy करायचा नाही. तुम्हाला इथे ब्लँक जे असेल तुमचं ट्रान्झॅक्शन ते तुम्हाला इथे तेच कॉपी करायचे आहे. तर इथली दुसरी सूचना काय, for any inquiry related to payment status please contact concern bank. तर हे काय म्हणते, दुसरं काही इश्यू असेल तर तुमच्या बँकेसोबत तुम्ही संपर्क करू शकता. तर हे झाला पहिली स्टेप मित्रांनो. तर तुम्हाला इथे याच्यात सांगितल्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथे ब्लँक स्टेटस बघायचे, इथं फेलर दाखवत आहे. तर तुम्हाला येथील पी आर एन नंबर जे तुमचे पेमेंट ज्या तारखेला ज्या वेळात फेल झाले आहे तेच तुम्हाला इथे P R N number double click करून कंट्रोल प्लस सी दाबून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथे चेक पेमेंट स्टेटस लाल याच्यात दाखवत आहे, त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला check payment status, note enter the P R N which you will get from payment status report. तर याच्यात तुम्हाला ते कॉपी केलेला कंट्रोल प्लस व्ही दाबून याच्यात तुम्हाला पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फेलर not capture असे दिसत आहे माझ्या याच्यात, परंतु मी हे अगोदरच माझ्या आय डीवर याचे पूर्ण रिफंड घेतलेले आहे, त्याच्यामुळे मला असं दाखवत आहे. तर तुम्हाला इथे जे ब्लँक तुमचा पी आर एन नंबर तुम्ही जो इथं कॉपी केला असेल तो इथं त्याच्यात पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सक्सेस असे दाखवेल आणि तुमच्या वॅलेटमध्ये तुमचे पैसे जमा झालेले दाखवतील. तर मित्रांनो, हे स्टेप तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुमचे पैसे तुमच्या वॅलेटमध्ये परत मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. अशाच नवनवीन माहितीबाबत मी व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओत.